महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्र राज्य कुष्ठरोग मुक्त करण्यासाठी विविध गावात आरोग्य विभागामार्फत आरोग्य शिक्षण देण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र नाचणगाव अंतर्गत उपकेंद्र कवठा रेल्वे येथे दिनांक 13 फेब्रुवारी 2025 रोजी गावात सुरू असलेल्या भागवत सप्ताहामध्ये जिल्हा परिषद शाळा कवठा रेल्वे यांच्या माध्यमातून पथनाट्यातून जनजागृती काढण्यात आली आहे. याबाबतचा संदेश जिल्हा परिषद माध्यमिक शाळा कवठा रेल्वे येथील विद्यार्थ्यांनी पथनाट्याद्वारे माहिती दिली. काही दिवसांपूर्वी या मोहिमेचा आढावा घेण्यासाठी प्रत्यक्षात संशयित रुग्णांना तपासणी करण्यासाठी कुष्ठरोग सहाय्यक संचालक डॉक्टर स्वप्नील बेले व दीपक साळवे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रेश्मा बोरघरे, आरोग्य सहाय्यक दिलीप उटाणे, श्याम जोशी, कुष्ठरोग तंत्रज्ञ अनिरुद्ध घाटे या आरोग्य चमूनी तपासणी केली होती. कुष्ठरोग आजार हा मायकोबॅक्टेरियम लेप्री या जंतूपासून होतो. कुष्ठरोग कोणालाही होऊ शकतो. लक्षणे: शरीराच्या कोणत्याही भागावर न खाजणार, न दुखणार, बऱ्याच दिवसापासून डाग चट्टा कुष्ठरोगाचा असू शकतो. सर्वसाधारण दिसणाऱ्या व्यक्तीच्या तेलकट गुळगुळीत सुजलेली व लालसर त्वचा सांसर्गिक लागट कुष्ठरोगाचे लक्षण असू शकते. औषधोपचाराखाली नसलेले सांसर्गिक कुष्ठरोगीच समाजात रोग पसरवितात. नियमित औषधोपचाराने कुष्ठरोग बरा होतो. कुष्ठरुग्णाची औषधी शासकीय रुग्णालयातून मोफत दिली जाते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी सलीम शेख, हिंगणघाट, वर्धा.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.